शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने घरफोडी करून दोन पूर्णांक दहा लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास करणाऱ्या चोरट्याला अवघ्या काही तासात अटक केली. विशेष म्हणजे आरोपी हा फिर्यादीच्या गल्लीतीलच असून त्याने घरात कोणी नसल्याचे पाहून घरात प्रवेश करून ही चोरी केली. ऋषिकेश मल्लिकार्जुन सपली, वय पंचवीस, राहणार बंडगरमाळा, ज्ञानेश्वर गल्ली, इचलकरंजी असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. फिर्यादी यांनी दिलेल्या माहितीनुसार पाच मे रोजी सकाळी सव्वा अकराच्या सुमारास घरात कुणी नसल्याचे पाहून चोरट्याने कपाटातील सोन्याचे मंगळसूत्र व रोख रक्कम मिळून दोन लाख दहा हजार रुपयांचा ऐवज लंपास केला होता. यावरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांना संशयित ऋषिकेश सपली हा चोरीचे दागिने विक्रीसाठी येणार असल्याची खबर मिळाली. पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या आदेशाने गुन्हे शोध पथकाने सापळा रचून आरोपीस अटक केली. तपासादरम्यान आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून चोरीस गेलेले सोन्याचे मंगळसूत्र आणि रोख रक्कम असा एकूण दोन पूर्णांक दहा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचे उघड झाले असून सध्या पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. शिवाजीनगर पोलिसांच्या या वेगवान आणि अचूक कारवाईचे नागरिकातून कौतुक होत आहे.